राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे असे असताना ओला दुष्काळ जाहीर करण्यात वेळ का लावत आहे ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय शासन कोणत्याही उपाययोजनांना परवानगी देऊ शकत नाही पूर परिस्थिती ओसरल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही असा नियम सांगत सरकारचे सर्वेक्षण आणि तर कोणत्याच गोष्टी झालेल्या नसताना शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार असा थेट सवाल वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला आहे ओला दुष्काळाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारांनी मुख्यमंत्र्यांवर प्रकाश आंबेडकर यांनी जोरदार टीका केली अकोला येथील आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते मुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर करायला वेळ का लावतात असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केला आहे दरम्यान सातबारा कोरा करण्याच्या राजकीय पक्षांच्या मागणीवर प्रकाश आंबेडकर यांनी सर्वच राजकीय पक्षांना आरोपीच्या पिंजरात उभं केलं आहे कारण आता कर्जमाफीची मागणी करणाऱ्यांनी ते मुख्यमंत्री असताना काय केलं असा सवाल करीत त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता टीका केली दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप सोडून इतर कोणाची स्थानिक पातळीवर एकत्र येण्यासाठी पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाला मुभा दिली असल्याचं ते म्हणाले मायतीतील शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचे राष्ट्रवादी यांच्यासोबत युती करण्यातही आपली कोणती हरकत नसल्याचं ते म्हणाले तसेच जसे ठाकरे बंधू एकत्र आले तसेच आंबेडकर बंधू एकत्र येण्याच्या आनंद आंबेडकरांच्या वक्तव्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली आंबेडकर बंधू एकत्र येण्यास कोणती अडचण नसल्याचे प्रकाश आंबेडकरांनी सांगितले शेतीमधला असताना पीक अनेक ठिकाणी नुकसानदायक झालेला आहे ज्या ठिकाणी सुद्धा पीक हिरवीगार दिसत आहे इथलं सुद्धा प्रोडक्शन कमी होणार असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो शासनाने अजूनही हा ओला दुष्काळ आहे असं जाहीर केलेलं नाही महाराष्ट्राचे शासन हे चोरांचं शासन आहे आपण असा ओला दुष्काळ असा जाहीर केला तर खावटी सर्वप्रथम त्या ठिकाणी जाहीर करावी लागते पण ही खावती च वाटप होऊ नये आणि आपल्याला टेंडरिंग मार्फत पैसे कमी होऊ नये म्हणून ओला दुष्काळ सुद्धा जाहीर केला नाही अशी असणारी परिस्थिती आहे शासनाच्या वतीने जे स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे की ऑक्टोबर मध्ये मे दिवाळीच्या अगोदर आम्ही नुकसान भरपाई देऊ शासनाला नुकसान भरपाई तेव्हाच देता येते की ज्यावेळेस तुम्ही असणारा दुष्काळ जाहीर केलेला आहे ओला हा ओला दुष्काळ आहे त्या ओला दुष्काळाच्याच जाहीर झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटसाठी फंड आहे केंद्राचा आणि राज्याचा तो असणारा आपण या ठिकाणी वापरू शकता आणि त्याचा उपयोगात येऊ शकतो दुर्दैवाने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असेच इतर राजकीय पक्ष मागत आहेत या सर्व पक्षाने पहिल्यांदा स्वतःचं चारित्र्य बघावं ते मुख्यमंत्री म्हणून राहिलेले एक सत्तेमध्ये राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि सत्तेमध्ये राहिल्या राहताना तुम्ही सात बारा कोरा का नाही केला याचा पहिल्यांदा खुलासा करा सत्तेमध्ये राहायचं त्यावेळेस कर्ज माफी करायची नाही खर का कर्ज माफी केली तर शेतकऱ्याच्या नावाचं असताना जे कर्ज आहे ते बँकेला फेडावं लागतं बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आणि बजेटरी प्रोव्हिजन कमी झालं तर टेंडरिंग कमी होतं आणि टेंडरिंग कमी झालं तर आपला मर्यादा कमी होतो यासाठी त्यांनी सात बारा कोरा केला नाही आणि आत्ताही आपण बघत असाल की काही शेतामध्ये स्विमिंग करता येतं एवढं जे पोहता येतं एवढं पाणी आहे <coughs> आणि तरीही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही ओला दुष्काळ जाहीर झाला नसल्यामुळे खावती जी आहे ती ताबडतोब मिळते की ज्याच्यातून शेतकऱ्याला थोडाफार तरी दिलासा तिथे होतो ग्रामपंचायतीमधले अधिकारी असतील तलाठी असतील यांनी सगळ्यांनी सर्वे केला की मग त्याला असणार पूर्णपणे मोबदला जो आहे तो मोबदला देण्यामध्ये देता येतो अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा शासनाच्या ह्या धोरणाचा आम्ही असणार निषेध करतोय आणि मतदारांना पुन्हा आवाहन करतोय की तुम्ही जात आणि धर्म याला बघून मतदान करताय आणि जात आणि धर्म याला बघून मतदान केल्यानंतर आता तरी जागे जागेवा ज्यांनी आपल्या प्रश्नाला दुर्लक्षित केलंय परिस्थितीला दुर्लक्षित केलंय कायमच दुर्लक्षित करा हे आव्हान मी या ठिकाणी करतो आपण आता विचार याच गोष्टी लिहिल्या मुख्यमंत्र्यांना की खावटीचं वाटप झालं पाहिजे होतं आतापर्यंत खाटीचं वाटप झालेलं नाही दुष्काळ जाहीर झालेला नाही सर्वे तुमचे असणारे आता महिन्याभर तुम्ही असणारा सर्वेला मुदत दिलेली आहे तेव्हा ते सर्वे होणारच नाही अशी असता परिस्थिती आहे आणि एकदा का पाऊस ओसरला की तुम्हाला असणारा ओला दुष्काळ जाहीर करता येतच नाही तो आताच जाहीर केला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी सांगावं की त्यांनी आतापर्यंत ओला दुष्काळ का जाहीर केला नाही याचा त्यांनी खुलासा करावा अजिबात त्या पण का डिझास्टर <coughs> मॅनेजमेंटच्या कायद्याप्रमाणे किंवा ब्रिटिशरने अठराशे ब्याऐंशी साली एक जी आर काढला होता की त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल हे जाहीर झाल्याशिवाय शासन त्याला मदत करू शकत तर तू ज्यानी कमी दिवस सूर्य होऊच लागेल सर्वे सर्वे काय तुम्हाला श आता हो कर, हो हो जानी जानी आता सॅटेलाइट आलेलं आहे दोन मिनिटात सॅट तुम्हाला असणार सर्वे होतो तर कर्जमागणीच्या संदर्भावरून बोलते तर सगळ्यात मुख्यमंत्र्यांना टोला होता जे जे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी ज्यांनी आता मागणी मागतात आहे की सातदारा कोरा करा तुम्ही मुख्यमंत्री असताना काय करत होता ते सांगा ना त्यावे का नाही तुम्ही सातबारा केला सत्तेवरती बसता सत्तेवरती बसल्यानंतर आणि सत्तेवरती गेल्यानंतर मग दुसऱ्याला म्हणायचं की शांतपणा शिकवायचा त्याला की तू सातबारा बारा मग शेतकरी आणि बाकीच्या म्हणण्यानुसार कोणती योग्य वेळ येईल माफी होईल आणखी कोणती मी असं म्हणेन की, की इथला मतदार जो आहे हा स्वतःशी प्रामाणिक नाही तो प्रामाणिक आहे जात आणि धर्म याच्याशी प्रामाणिक आहे तुम्ही जर स्वतःशीच प्रामाणिक नसाल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार उद्धव तुम्ही माझ्या ज्ञानात जर भर पाडली तर अधिक चांगलं होईल जरा किती क किती किती लाखाचं किती लाखाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं होतं त्याची मला माहिती दिली तर अधिक चांगली होईल सातबारा केलं मात्र त्यांनी दिली माझ्या माझ्या सातबाऱ्यावरती दीड लाखाचं कर्ज माफ झालेलं नाही

ते आम्ही जिल्ह्याला आणि तालुक्यावरती सोडून दिले तुम्हाला ज्यांच्याबरोबर समजोता करायचे त्यांच्याबरोबर तुम्ही समजोता करा फक्त कोणाबरोबर केलं तेवढं आम्हाला सांगा ती जिल्ह्यात जिल्ह्या आणि तालुक्यावर येणे ही पहिली 48 आठवड्यापर्यंत भाजपडून इतर नाही थे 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 थे। ते आले तर आम्ही समजा आनंदराव आंबेडकर यांनी असं म्हटलंय की ठाकरे बंधूप्रमाणे आणि आमच्या वैचारिक मनोभेदार मला मान्य करायला हरकत नाही घे त्याच्या हो राजा तो तो में नहीं आपने जो यहाँ लोकल को बोल दिया कि भाई आप अलायंस करो तो एक्चुअली इनको अधिकार दे दिए दिया ऐसा तो नहीं बीजेपी के साथ बैठना नहीं बाकी किसी के साथ भी बैठना

दसऱ्या मेळाव्यामध्ये थँक्यू सगळे जण आल त्याच्याबद्दल थोडासा एक विचार मत चोरीचा मुद्दा प्रभाव पहिले या देशात तुम्ही मांडला त्यानंतर राहुल गांधी बोलतात त्या मुद्द्यावर राहुल तुम्ही त्यांनी जर आव्हान केलं समजा त्यांनी जर एकत्र यायचं मानलेलं मान्य एकत्र यायला तयार आहात आम्ही असं म्हटलं बीजेपी सोडून आम्ही एकत्र यायला तयार आहोत आम्ही मागच्या तीन इलेक्शन पासून असं यायला ते ती भूमिका घेऊन बसलो की बीजेपी बरोबर आम्ही जाणार नाही उरलेल्या कोणाबरोबरही काँग्रेस वाले जे आहेत त्यांना आमचं काय वाकडं आहे ते जर त्यांनी सांगितलं तर बरं होईल नुसत्या आंदोलनापुरतं का काय महत्व आहे तुम्हाला असणारं सत्ता उलटणं हा हा उद्देश ठेवणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो